नमस्कार, हरिओम. चातुर्मासातील कहाण्या या उपक्रमाअंतर्गत आज ऐकूयात श्री विष्णूची कहाणी. श्री विष्णूंचा वार हा बुधवार असा मानला गेलेला आहे. त्यामुळे श्रावणात बुधवारी बुधबृहस्पतीची कहाणी तर जरूर ऐकावी, पण श्री विष्णूची कहाणीचं वाचनसुद्धा किंवा श्रवण मनोभावे करावं. बुधवारी विशेष करून श्री विष्णू सहस्त्रनामाचं आवर्तनसुद्धा जर केलं तर त्याचासुद्धा आपल्याला खूप चांगला लाभ होतो. आणि लक्षात घ्या की लाभ हा कधीही धनराशी किंवा सुवर्णराशी किंवा ऐश्वर म्हणजे गाडी, घर, बंगला, कपडा लत्ता यामध्ये मोजू नये. तर लाभ हा आपल्याला जर मनाला शांती, समाधान, आनंद प्राप्त झाला तर त्या स्वरूपात सुद्धा तो लाभ हा नेहमी श्रेष्ठच असतो. ऐकूयात श्री विष्णूची कहाणी. परमेश्वरा महाविष्णू, तुमची कहाणी ऐका. काशीपूर नगरात सुवर्णाचा वड, भद्रकाळी गंगा, नऊ नाडी, बावन आड, तिथं एक ब्राह्मण तप करीत आहे. सकाळ संध्याकाळ स्नान करून विभूती लावून तो लंगोटी घालतो, खांद्यावर कुऱ्हाड घेऊन वनात जातो आणि फळं आणतो. त्याचा उत्तम पाक करतो, त्याचे पाच भाग करतो. देवाला, अतिथीला, ब्राह्मणाला, गाईला एक एक भाग देतो आणि उरलं सुरलं आपण खातो. असं करता करता तो जटाधारी तपस्वी बनला. अठ्ठ्याऐंशी सहस्र वर्ष तप झालं. एवढं तप महाविष्णू भेटावा म्हणून करावं लागलं. एकदा एक कपोत कपोती एका वृक्षावर बसली होती. त्यांनी तिला विचारलं, तू एवढं तप का करतोस? महाविष्णू भेटावा म्हणून करतो. शेषशयनी सुवर्णमंचकी महाविष्णू निजले होते. तिथं कपोत कपोती आले. त्यांनी ब्राह्मणाची दिनचर्या सांगून तो महाविष्णू भेटावे म्हणून तप करतो आहे असं सांगितलं. महाविष्णू बरं म्हणाले. ते पटकन उठले, पायी खडावा घातल्या, मस्तकी पितांबर गुंडाळला आणि ब्राह्मणाजवळ जाऊन उभे राहिले. भल्या ब्राह्मणा, जपी ब्राह्मणा, तपी ब्राह्मणा, माळी ब्राह्मणा, चरणीवर चालतोस, मुखी नाम वदतोस, एवढे तप कोणत्या कारणास्तव करतोस? महाविष्णू भेटावा या कारणे करतो. तेव्हा महाविष्णू तो मीच असं भगवंतांनी सांगितलं. कशानं भेटावा, कशानं ओळखावा? असाच भेटेन, असाच ओळखेन. शंख चक्र गदा पद्म पीतांबरधारी अयोध्याचारी माघारी वळला. तो महाविष्णूची मूर्ती झालेली ती व्यक्ती म्हणाली, भल्या रे भक्ता, शरणागता, राज्य माग, भांडार माग, संसारीचं सुख माग. राज्य नको, भांडार नको, संसारीचं सुख नको, तुझं माझं एक आसन, तुझी माझी एक शेज.
तुझी माझी एक स्तुती कुठं करावी देवाद्वारी, भल्या ब्राह्मणाच्या आश्रमी, असं त्याला एकरूप केलं. ब्राह्मण सद्धर्मानं वागला, आयुष्यभर सत्कर्म केलं, त्यामुळे त्याला देव भेटला. जो कोणी महाविष्णूंची कहाणी ऐकतो त्याची सारी पापं दूर होतात. नित्य कहाणी करतात त्यांना विष्णू लोकाची प्राप्ती होते. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. या कहाणीमधून बघा आपल्या एक लक्षात येईल की कुठलीही गोष्ट साध्य करायची असेल, आता ह्या ब्राह्मणाला महाविष्णू भेटावा असं वाटत होतं, तर ही साध्य करण्यासाठी त्यांनी अथक परिश्रम केलेले आहेत. म्हणजेच काय, तर तप केलेलं आहे. किती वर्ष ठाऊक नाही, पण तो हे अखंड करत राहिला आणि भगवंतांचं दर्शन झाल्यावर सुद्धा त्याच्या मनातला सगळे मोह मायापाश हे सगळे दूर गेलेले असल्यामुळे त्यांनी संसार सुख, ऐश्वर, धन, संपत्ती या कशाचीही मागणी केलेली नाही. तर फक्व फक्त भगवंता तुझ्या चरणाशीच मला ठाव मिळावा एवढं एकच मागणं मागितलेलं आहे. आणि हाच या कहाणीचा बोध म्हणून आपण घेऊ शकतो. श्रीराम.